असं आहे अजित पवार साहेबांचं वय मोठं हे काही लपून राहिलेलं नाही परंतु कितीही वय असं तरी आधी पवार साहेबांचा तो आहे पवार साहेबांची काम करण्याची धमक आहे पवार साहेब जे फिरण्याचं जेवढं फिरतायत तेवढं वीस वर्षाच्या तरुणाला देखील फिरता येणार नाही तुरु तुरु त्यामुळं त्यांच्या वाढत्या वयामध्ये सुद्धा पवार साहेब ज्या पद्धतीनं मेहनत करतायत त्याचा आदर्श घ्या वाढत्या वयाकडं सातत्यानं बोट दाखवून आपली या त्या ठिकाणी कर्तृत्व झाकण्याचा प्रयत्न करू करडी मर्चे घोटाळा झाला आणि यासाठी चौकशी मागणीवर केलेली आहे हे वठकवाटला विचारा परंतु मी एवढं सांगेन हे सरकारच घोटाळेबाज आहे त्यामुळे त्यात नवीन काहीच नाही कुणागोळीने या घेला

कपड्यावर डाग पडला तर तो साबणानं म्हणा वॉशिंग पावडरनं म्हणा धुतला जाईल एखाद्या घरामध्ये जर आपण रंग काढला त्याच्यावर डाग पडला तर नवीन रंग काढून डाग मिटवता येईल परंतु विद्यमान सरकारच्या चारित्र्यावर निष्ठेवर आणि एकंदरीत महाराष्ट्राची पंचायत परंपरा याचा डाग्या जाण्यामध्ये बँक खाते आयकर आहे